श्री गणेशाय नमः. तर चला तर सुरुवात करूयात. नवरीचे इन्स्ट्रुमेंट कसे काढायचे, ब्रायडल मेहंदीमध्ये जे इन्स्ट्रुमेंट आपण काढतो ज्यामुळे ती ब्रायडल मेहंदी ओळखली जाते ते इन्स्ट्रुमेंट कसे काढायचे. सुरुवातीला मी इथे एक लोटस काढून घेतला आहे आणि त्यानंतर दोन स्मॉल लाईन्स देऊन खाली गडू जो आहे तो काढून घेतलेला आहे, म्हणजेच तांब्या, वरती नारळ आणि सेम आपण पेटल्स ज्याप्रमाणे लोटसला ड्रॉ करतो त्याचप्रमाणे इकडे नारळच्या भोवती ड्रॉ केलेल्या आहेत. आता त्या गडूमध्ये किंवा त्या कलशामध्ये नक्की काय करायचं आहे, तर त्या कळसामध्ये दोन बॉर्डर लाईन टाकून तुम्ही ते फिलिंग करू शकता आणि खाली दिलेल्या लोटसमध्ये पुन्हा एक लेअर ॲड करून तुम्ही तो लोटस बोल्ड करू शकता. म्हणजेच तुम्ही कलश कसा काढला गेला पाहिजे, तर तुम्हाला XYZ म्हणजेच कोणताही एलिमेंट तुम्ही ड्रॉ करून त्यावरती तुम्हाला कलश ड्रॉ करायचा आहे आणि तुम्ही त्याला ह्याच पद्धतीने फिल करायचा आहे. कलशाच्या आतमध्ये डिझाईन स्पेस नसल्यामुळे आपण तिथे जास्त डिझाईन्स काढू शकत नाही, त्यामुळे मिनिमल अशा डिझाईन्स तुम्हाला तिथे ड्रॉ करायच्या आहेत. आता लोटसच्या ऐवजी तुम्ही काय काय घेऊ शकता हा जर प्रश्न असेल तर तुम्ही तिथे एलिफंट ड्रॉ करू शकता, पिकॉक ड्रॉ करू शकता आणि पट हे सगळं तुम्ही ड्रॉ करू शकता. बट जे इझी आहे ते म्हणजे लोटस, त्यामुळे तुम्ही लोटसच प्रेफर करावा ही माझी पर्सनल चॉईस आहे आणि तुमची देखील असावी. कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त काम करणं हा आपला उद्देश असायलाच हवा. शहनाई कशी ड्रॉ करायची? आता मी सुरुवातीला एक अल्मंड शेप ड्रॉ केला आणि त्यानंतर तुम्ही त्या आतमध्ये शेडिंग करून त्याला बोल्ड करायचं आहे. जर तुम्ही शहनाई काढताय तर तुम्ही डी हा आकार इनर लाईनमध्ये आणि आउटर लाईनमध्ये अगेन डी आकार ड्रॉ करून शहनाईच्या आतील फिलिंग कशी करायची, तर मल्टिपल बॉर्डर लाईन्स टाकून किंवा अल्टरनेट बॉर्डर लाईन्स टाकून तुम्ही त्याची फिलिंग करू शकता. सिंगल शहनाई काढू शकता किंवा मी इथे शहनाई आणि तबला काढलेला आहे, त्यामुळे तबलाचा जो शेप आहे त्याच्या आतमध्ये मी बार्स क्रिएट केलेले आहेत जेणेकरून तो तबला दिसेल. आता तुम्ही हे कोणत्या बेसिसवर काढू शकता, तर तुम्ही सेम जसं की आपण पहिला इन्स्ट्रुमेंट बघितला कलश, त्याच्याखाली आपण काढलेला होता लोटस, त्या सेम लोटस तुम्ही पहिले ड्रॉ करून त्याच्यावरती बिल्ड करू शकत होता शहनाई, किंवा आता जे 3D floral किंवा एनी फ्लोरल काढून तुम्ही त्याचा बेस हा सेट करू शकता. आता हे काढायचं कसं आणि कुठे, तर हे जास्तीत जास्त ब्रायडल मेहंदीमध्ये यूज होणारे इन्स्ट्रुमेंट आहेत. हे एंगेजमेंट किंवा बेबी शॉवरमध्ये तर यूज होणार नाही आहेत तुम्हाला, सो ही गोष्ट पहिले लक्षात ठेवा. आता तुम्ही कसं काढले गेले पाहिजेत, म्हणजे एकाखाली एक काढायचे आहेत तुम्हाला हे सगळे इन्स्ट्रुमेंट जर तुम्ही ड्रॉ करत आहात तर.
त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपण नेक्स्ट वन चालू करतो होम. तर एक व्ही शेप ड्रॉ करून एक व्हर्टिकल आणि स्लँट लाईन मी जस्ट ड्रॉ केलेली आहे आणि त्यामध्ये एक सिम्पल डब्ल्यू पेटलची बॉर्डर लाईन ॲड केलेली आहे आणि त्यानंतर सिम्पल सेकंड वन देखील मी बॉर्डर लाईनच ॲड करणार आहे आणि वरती अग्नी दाखवणार आहे. तर अशा ड्युअल फ्रेममध्ये तुम्ही म्हणजेच चार बाजू कशा असतात, एखाद्या होमला जर तुम्ही बघाल तर चार बाजू असतात, तर त्यातल्या दोन बाजू तुम्ही दाखवू शकता आणि जर तुम्हाला एक बाजू दाखवायची असेल तर फक्त तुम्ही एक बाजू देखील दाखवू शकता. एक बाजू दाखवताना तुम्हाला जस्ट एक आयत ड्रॉ करायचा आहे, त्या स्मॉल साईज आणि त्याच्यावर सॉरी एक मीडियम साईज आणि त्याच्यावरती एक स्मॉल साईज किंवा एक लार्ज आणि एक स्मॉल, या दोन स्पेसिंगमध्ये तुम्ही तो ड्रॉ करू शकता. आणि हा जो आहे तो मी ड्युअल घेतलेला आहे, दोन बाजू दिसतात असं आपल्याला त्या होममध्ये भासवायचं आहे, त्यामुळे मी त्या अकॉर्डिंग तो क्रिएट केलेला आहे. आणि सेम शेडिंग, याचा बेस कसा असेल तर तुम्ही फ्लोरल आणि लोटस घेऊन त्याचा बेस क्रिएट करू शकता किंवा सिम्पल मी इकडे एक बॉर्डर लाईन तुम्हाला डिझाईन करून दाखवते जेणेकरून तुम्हाला ते कळेल. म्हणजे मल्टिपल टाईप्स ऑफ व्हरायटीजमध्ये तुम्ही बेस क्रिएट करू शकता, हा माझा त्यामागचा मोटिव्ह आहे. आता नेक्स्ट डाऊट मी सांगितलं की तुम्ही हे कोणत्या बेसिसवर काढू शकता. बेस तर तुम्हाला 3 आत्तापर्यंत कळाले. आता लेफ्ट आणि राईट साईड जी मोकळी आहे त्या मोकळ्या बाजूमध्ये तुम्ही काय काढू शकता. आता बघा, फॉर एक्झाम्पल मी त्यासाठी फोर्थ इन्स्ट्रुमेंट गठबंधन घेतलेला आहे आणि या गठबंधनमध्ये मी जो बॉक्स क्रिएट केलेला आहे म्हणजे दोन क्लोज लाईन, बरोबर. एक भिंत असते तर भिंतीला चार क्लोज लाईन असतात, बरोबर आहे. एक बाजू असते दरवाजाची, बट इकडे एक आपण बघताना फक्त वन साईड बघतोय, त्यामुळे चार बाजू दाखवायची गरज नाही आहे. इथे फक्त तुम्हाला दोन बाजू दाखवायच्या आहेत. जसं मी गठबंधनमध्ये एक लेफ्ट आणि राईट बॉक्समध्ये किंवा स्क्वेअरमध्ये मी ते दाखवलेलं आहे. म्हणजे थोडक्यात जर जास्त डोक्यावरून जात असेल तर मी इतकंच सांगेन की तुम्ही फक्त एक चौकोन तयार करा आणि त्याच्यामध्ये तुम्ही हे घटक जे काही आत्तापर्यंत मी काढले, कलश, शहनाई, अग्नी आणि आत्ता काढत आहे तो गठबंधन, तो तुम्ही त्यामध्ये ड्रॉ करू शकता. फर्स्ट मी कॉन्सेप्ट क्लिअर केली की तुम्ही बॉक्समध्ये काढू शकता. तर बॉक्सच्या आजूबाजूला काय काढायचं हे आपलं चाललं होतं. तर बॉक्सच्या आजूबाजूला तुम्ही जे आपल्या 40 दिवसांच्या क्लासमध्ये मी सांगितलं की मेहंदीचा मेन आत्मा म्हणजेच फिलिंग एलिमेंट, ग्रीड डिझाईन आणि कटवर्क डिझाईन ह्या Grid design, cutwork design आणि फिलिंग एलिमेंट हे तुम्ही मल्टिपल, म्हणजे जसं की फॉर एक्झाम्पल तुम्ही फर्स्ट ग्रीड घेताय, सेकंड तुम्ही फिलिंग घ्या, थर्ड तुम्ही चेक्स घ्या, अशा पद्धतीने तुम्ही कवर करू शकता दोन्ही बाजू. गठबंधनविषयी बोलायचं झालं तर मी जस्ट मध्ये नॉट बांधलेली आहे, गाठ, आणि दोन्ही बाजूला मी कपडे दाखवलेले आहेत. बट ते कपडे तुम्हाला लाईट आणि डार्क अशा दोन फॉर्मॅटमध्ये दाखवायचे आहेत, एकदम सिंपल आणि साध्या सोप्या पद्धतीने. जर तुम्ही दोन्ही बाजू ब्लँक केल्या, म्हणजे अप आणि डाऊन असे दोन्ही कपडे जरी तुम्ही ब्लँकमध्ये बोल्डमध्ये दाखवले तरी देखील हरकत नाही. आता नथ काढताना मी एक ड्रॉप घेतला होता, त्याला एक सिंपल बॉर्डर लाईन आणि खाली एक फ्लोरल डिझाईन केला आणि नथीची जी तार असते ती दाखवायची आहे. आता तुम्ही म्हणाल कंपल्सरी हेच दाखवायचं का, तर असं काही नाही. तुम्ही मल्टिपल शेप्स घेऊन त्यामध्ये तार दाखवून तिचं ट्रान्सफॉर्मेशन नथीमध्ये करू शकता. ओके, थोडक्यात थोडकं आणि दोन शब्दामध्ये सांगायचं तर नथीचं वर्णन. आता तुम्ही म्हणाल की इतकीच मोठी काढायची का, तर असं काही नाही. मी जसं इथे दोन घटकांपासून नथ बनवलेली आहे, ड्रॉप आणि सर्कल, तसं तुम्ही एक सिंगल कोणताही घटक घेतला तरी त्याला तार दाखवून तुम्ही त्याचं ट्रान्सफॉर्मेशन नथीमध्ये करू शकता. आता मी काढत आहे मंगळसूत्र. तर मंगळसूत्रामध्ये कशा हळदी आणि कुंकवाच्या दोन वाट्या भरलेल्या जातात, तर त्या वाट्यांच्या ऐवजी काय दाखवायचं तुम्हाला, तर वाट्या कशा पद्धतीने दाखवायच्या, तर सिम्पली दोन फ्लोरल काढा, त्याच्यामध्ये डॉट्स द्या, त्यानंतर दोघांना जोडणारा जसं की मध्ये एक मी स्क्वेअर काढलेला आहे तो स्क्वेअर काढा, दोन्ही बाजूला 4 लाईन, 3 लाईन किंवा 2 लाईन तुमच्या कम्फर्ट झोननुसार तुम्ही ड्रॉ करून त्याच्या इनर आणि आउटर बाजूला स्कॅलप आणि छोटे छोटे डॉट्स बट सर्कल हे काढायचे आहेत. ते असं भासवतील की ते काळे मणी आहेत आणि गोल्डन मणी आहेत. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने सुंदर असं मंगळसूत्र साध्या आणि सोप्या भाषेमध्ये आणि साध्या आणि सोप्या कन्सेप्टमध्ये तुम्ही क्लिअर करू शकता. आता मी तुम्हाला दाखवणार आहे एक सेपरेट तबला. तबला दाखवताना त्यामध्ये पहिले कॅप्सूल शेप घ्यायचा आहे आणि त्यानंतर सी आणि डीच्या फॉर्मॅटमध्ये मग तुम्हाला तो लॉक करायचा आहे. सेम आता तुम्ही आत्तापर्यंत बघाल की मी border line, border line, border लाईनचा उपयोग जो आहे तो या सगळ्या इन्स्ट्रुमेंटच्या आतमध्ये म्हणजे जागा भरण्यासाठी त्यांचा वापर केलेला आहे. असं नाही की मी चेक्स टाकलेले आहेत, मी ग्रीड टाकलेले आहेत किंवा फिलिंग एलिमेंट टाकलेला आहे. जर तुमच्या आत्तापर्यंत हे लक्षात आलं असेल की मी कोणत्या गोष्टींचा वापर केला आहे, तर तुम्हाला एक गोष्ट इथे क्लिअर होईल की मी ह्या सगळ्या गोष्टींचा वापर न करता मी फक्त आणि फक्त बॉर्डर डिझाईनचा वापर केलेला आहे. सो हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि इन्फॉर्मेटिव्ह आहेच आहे.
त्यानंतर तबला काढलेला आहे. तबला मी सेपरेट काढून दाखवलेला. आता तुतारीमध्ये पण मल्टिपल टाइम्स मी फिलिंगचा यूज केलेला आहे. I hope so तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. Thank you so much.